जय हिंद विद्यार्थी मित्रांनो शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे शिक्षक भरती आता जिल्हानिहाय होणार आहे या संदर्भात माननीय मंत्री काय म्हणाले पहा हा व्हिडिओमध्ये संख्या कमी असते तिथं एक परमनंट शिक्षक आणि एक टेम्पररी शिक्षक अशी देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामुळे बेरोजगारांना त्याच्यामधून एक दिलासा मिळेल आणि दुसरं आमची जी शिक्षक भरती असते ही जिल्हा स्तरावर करण्याची तुम्ही परवानगी दिलेली आहे त्यामुळे लवकरच या संदर्भातला जी आर निघेल आणि याच्या पुढची जी भरती होईल उर्वरित ही जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची वेगळी परीक्षा म्हणजे परीक्षा एकच असणार परंतु तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करून ती परीक्षा द्यायची आहे आणि त्याच्यामुळे तो सुद्धा दिलासा हा नि निश्चितपणे बेरोजगारांना त्या ठिकाणी मिळू शकेल डेड बेरोजगारांना असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न जेवढे काही सोडवत आहे तर आपल्याला माहिती आहे की शालेय शिक्षण खात्यामध्ये जवळजवळ सगळे प्रश्न टप्पा अनुदानाचा प्रश्न सोडवला शिक्षक भरतीचा प्रश्न सोडवला प्रमुखांची भरती सुरू केली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आता सुरू होणार आहे आपल्या जे लायब्ररीमध्ये काम करणारे लोक आहेत त्यांचा पगार वाढवला त्याच्यानंतर शिक्षक सेवकांचा पगार वाढवला मुलांची असलेली स्कॉलरशिप वाढवली मुलांना सगळ्या मुलांना ड्रेस देण्याची व्यवस्था केली त्याच्याबरोबर शूज सॉक्स देण्याची व्यवस्था केलेली आहे यंदा आम्ही नव्यानेच महिलांना हे काम दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे थोडं पुढे मागे होतं कारण महिलांना सुद्धा पहिल्यांदाच महिला हे काम करतायत परंतु याच्यामधला हेतू अत्यंत महत्वाचा आहे की स्थानिक पातळीवर महिलांना रोजगार मिळाला पाहिजे आणि आज सुद्धा जवळजवळ पंचवीस हजार महिला हे ड्रेस शिवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करतायत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे की त्यांना एक कायमस्वरूप व्यवसाय मिळाला पुढल्या वर्षी अधिक लवकर त्या ड्रेसेस सुरू करू शकतील कारण ते पहिलंच वर्ष आहे त्यांचं आणि त्याच्यामुळे येत्या पंधरा दिवसामध्ये सर्वांना ड्रेस प्राप्त होतील आणि हे जे ड्रेस आहेत ते स्काउट गाईडच्या ड्रेसची हे आहे त्याच्यामुळे ह्या वर्षी शाळांमध्ये स्काउट गाईडचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्याच्यानंतर हॅपी सॅटरडे ही संकल्पना पहिल्यांदाच राबवली जाणार आहे प्रत्येक मुलाचं इंडिव्हिज्युअल टेस्टिंग होणार आहे आणि मुलाची प्रगती मॉनिटर केली जाणार आहे त्याच्याचबरोबर शाळांना ॲक्रिडेशन दिलं जाणार आहे अनेक उपक्रम हे चालू वर्षामध्ये सुरू होत आहेत आपण मिड डे मीचा दर्जा वाढवतोय त्याच्यामध्ये थ्री कोर्स मिल आपण व्यवस्था करतोय मुलांना मुलांना एक एक बिर्याणी स्वीट डिश सगळं रोजच्या रोज दिलं जाणार आहे त्यामुळे एकंदरीतच जेवढं काय मुलांसाठी करता येईल करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे माध्यमिक आता नाही माध्यमिकची आता भरती सुरू झालेली आहे माध्यमिकची आम्ही माध्यमिक शाळांना असं शिक्षक दिलेले आहेत माध्यमिक शाळांची भरती का थांबली त्याच्यामध्ये कारण असं आहे की त्यांचे रोस्टर फायनल झालेले नव्हते रोस्टर फायनल झाल्याशिवाय भरती करताच येत नाही खरं तर आपल्या शाळांचे म्हणजे जिल्हा परिषदांचे रोस्टर हे झालेले नव्हते जिल्हा परिषदेचे रोस्टर सुद्धा आम्ही सगळे पूर्ण करून घेतले खाजगी शाळांनी आपले रोस्टर पूर्ण केले की त्यांना सुद्धा भरतीची लगेच नावं दिली जाते आणि लवकरच ही साईट बंद होणार आहे आणि जिल्ह्याने भरती सुरू होणार आहे त्याच्यामुळे शाळांनी लवकरात लवकर आपली मागणी नोंदवली पाहिजे तशी ती नोंदवली आणि त्यांना द्यायला सुरुवात झालेली त्याच्यामध्ये त्यांना इतर साहित्य सगळं दिलेलं असतं फक्त आता जे नवीन आम्ही केलं मुळात डाळी दिलेल्या असतात तुम्ही जर सला